नमस्कार सर्वांना, पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण पाहणार आहोत मस्त अशी खुसखुशीत लागणारी अशी करंजी. चला तर पाहूया याची रेसिपी कशी करायची ते.
करंजीसाठी काय काय सामान लागणार आहे ते आपण पाहणार आहोत. तर मी करंजीसाठी साधारण 2 खोबऱ्याच्या वाट्या इथे किसून घेतलेल्या आहेत. नंतर मी 1 वाटी पिठी साखर घेतली आहे. ही तुम्ही तुमच्या आवडीनुसार जास्त किंवा कमी घेऊ शकता. नंतर मी इथे वेलची पावडर घेतलेली आहे 1 चमचा. नंतर मी इथे 1 वाटी मैदा घेतला आहे आणि मैद्याला आपण मोहन देण्यासाठी इथे मी साधारण 2 पोहे खायचे चमचे तेल घेतलेलं आहे. चला आता प्रोसेस कशी करायची ते बघूया. सर्वप्रथम मी कढई घेतली आहे. कढई आपण गरम करून घ्यायची आहे. आपण जो खोबऱ्याचा खीस करून घेतलेला आहे तो आपण या कढईत टाकून घेणार आहोत. आणि आपण कढईमध्ये हा जर पाच मिनटं आपण ह्याला छान गरम करून घ्यायचं आहे, जेणेकरून काय होईल की त्याच्यामध्ये जो काही थोडाफार प्रमाणात मॉइश्चरायझर आहे असेल, थोडा ओलावा असेल तो त्याच्यातून निघून जाईल. म्हणून आपल्याला साधारण 5 मिनटे आपल्याला हलवून घ्यायचं आहे कढईत छान, ते ड्राय होईपर्यंत. आता साधारण 5 मिनटं झालेले आहेत. आपण हे कंटिन्यू हलवायचं आहे. 5 मिनटं झालेले आहेत. आता आपण हे काढून घेणार आहोत. आता आपण ते एका भांड्यात काढून घेतलेलं आहे. आता आपण याला थंड करून घेऊया. आता आपण केलेला हा खीस जो आहे तो थंड होईल तोपर्यंत आपण मैदा तयार करून घेऊया. सर्वात आधी मी इथे एक भांडं घेतलं आहे, त्याच्यात जे आपण 1 वाटी मैदा घेतलेला आहे तो काढून घ्यायचा आहे. नंतर आपण तेल घेतलेलं होतं ते तेल गरम करायला ठेवायचं आहे आपल्याला. आपण जे तेल घेतलेलं होतं मोहन देण्यासाठी ते आपण इथे ठेवलेलं आहे, ते आपण गरम करून घ्यायचं आहे. आता आपलं तेल गरम झालं आहे, आता आपण ते टाकून घ्यायचं आहे मैद्यावर. गरम केलेलं तेल मैद्यावर ओतून घ्यायचं आहे. त्याचप्रमाणे आपण इथे अर्धा चमचा मीठ टाकून घ्यायचं आहे चवीप्रमाणे. आणि आता आपण हे छान कालवून घ्यायचं आहे.
नीट छान आपल्याला इथे असं छान एकजीव करून घ्यायचं आहे. तुम्ही पाहू शकता असं गोळा होतो त्याचा. असं छान झालं कालवून की आपण याला पाण्याने भिजवून घ्यायचं आहे. मी इथे अर्धी वाटी पाणी घेतलं आहे, त्याच्याने आपण पीठ भिजवून घ्यायचं आहे. आता आपला मैदा छान भिजवून झालेला आहे. आता आपण याला 10 मिनटं रेस्ट करायला ठेवूया. तोपर्यंत आपण सारण तयार करून घेऊया. आता आपण आपला हा जो खीस होता तो छान थंड झालेला आहे. आता आपण त्याच्यात जी वेलची पावडर घेतलेली आहे ती टाकून घ्यायची आहे. वेलचीने आपल्या करंजीची जी टेस्ट आहे ती खूप छान होते. त्याचप्रमाणे मी इथे थोडेसे ड्रायफ्रूट क्रश करून घेतलेले आहे, ते पण टाकून घ्यायचे आपण. नंतर आपण जी पिठी साखर घेतली होती ती टाकून घ्यायची आहे. आता हे सर्व छान आपल्याला एकत्र करून घ्यायचं आहे. जर तुम्ही जास्त गोड खात असाल तर थोडा जास्त प्रमाणात साखर घेऊ शकता. आता आपण हे छान कालवून घ्यायचं आहे. आता आपलं हे छान सारण रेडी झालेलं आहे, सर्व कालवून छान रेडी झालेलं आहे. आता आपण करंजी कशी बनवायची, कशी सारण भरायचं त्यात ते पाहूया.
10 मिनिट झालेले आता आपल्या मैद्याला छान छान झाला आहे तो आता मऊ मऊ. आता आपण त्याचे गोळे करून घ्यायचे आणि लाटायला घ्यायचं आहे. आता मी इथे एक गोळा घेतला आहे, आता त्याला आपण पीठ लावून घेणार आहे. आणि तो लाटून घ्यायचा आहे आपल्याला.
आता आपली इथे छान मैद्याची पुरी लाटून झालेली आहे. आता माझ्याकडे इथे करंजी करण्यासाठी असा साचा आहे. आता मी ही जी पुरी लाटून घेतलेली आहे ती याच्यावर साच्यावर आपल्याला अशा प्रकारे ठेवून घ्यायची आहे, जी आपल्याला याच्यावर अशा प्रकारे. नंतर आपण याच्यात सारण टाकून घ्यायचं आहे. अशा प्रकारे सारण टाकून झाल्यानंतर आपण इथं पाणी घेतलं आहे, ते पाणी लावून घ्यायचं आहे आपण. पाणी लावल्याने काय होणार आहे, आपली जी करंजी आहे ती छान चिपकेल आणि जेव्हा आपण ही तेलात तळतो ना तेव्हा ही तेलात फुटणार नाही. त्यामुळे आपण इथे त्याला तेल लावून पाणी लावून घ्यायचं आहे. पाण्याच्या ऐवजी तुम्ही दूधही लावू शकता. आता हे असं फोल्ड करायचं आहे. आता हे ओपन करून बघणार आहे आपण कशी झाली आहे ते. आता हा जो रिमेनिंग पोर्शन आहे याचा तो काढून घ्यायचा आहे आपण. जिथे कटिंग केलेला आहे तेवढा भाग राहू द्यायचा आहे आणि बाकीचा पोर्शन काढून घ्यायचा आहे. तुम्ही पाहू शकता आपली करंजी किती छान दिसतीये. अशाच प्रकारे आपण सर्व करंजी बनवून घ्यायची आहे.
आता आपल्या करंज्या ज्या आहेत त्या सर्व करंज्या आपल्या लाटून आणि त्याच्यात सारण भरून रेडी झालेल्या आहेत. आता आपण त्यांना तळून घेऊया.
आता मी इथे तेल ठेवलं आहे गरम होण्यासाठी. आपल्याला खूप जास्त तेल गरम नाही करायचं आहे. जास्त उकळत्या तेलात जर आपण करंजी टाकली तर त्याचा बाहेरचं जे आवरण आहे तेच फक्त जळेल, बाकीमध्ये ती कच्ची राहील. म्हणून आपल्याला कमी तापलेल्या तेलात आपण त्या करंज्या टाकायच्या आहे, जेणेकरून ती छान मधून आणि बाहेरून दोन्ही साईडने छान तळली जाईल. अशा प्रकारे आपण तळून घेणार आहे. आपल्याला छान ब्राऊन होऊ द्यायचं आहे त्यांना. खायला खूप खुशखुशीत लागतात ह्या. आता ह्या तळून झालेल्या आहेत. आता आपण त्यांना एका प्लेटमध्ये काढून घेऊया.
अशाच प्रकारे आपण सर्व ज्या आहेत करंज्या त्या तळून घेणार आहोत. चला तर आपल्या करंज्या आता छान तळून रेडी झालेल्या आहेत. तुम्ही पाहू शकता किती छान दिसत आहे आणि आपल्या करंज्या छान टुम्म अशा फुगलेल्या आहेत, पाहू शकता. ह्या खायला अगदी खुसखुशीत आणि खमंग अशा लागतात. तर तुम्हीही नक्की ट्राय करून पहा ही रेसिपी. आणि जर तुम्हाला रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि एक छानशी कमेंटही करा. Thank you all.